नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. या 5 मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार. मोठी बातमी आली समोर. तर काय अपडेट आहे सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. पावसाळी अधिवेशनात हनी ट्रॅपचा मुद्दा चांगलाच गाजला. या प्रकरणात राज्यातील काही अधिकारी आणि नेत्यांचा सहभाग असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरत सरकारवर चौफेर हल्ला चढवला. नाशिक येथील हनी ट्रॅप प्रकरणात सुमारे 72 अधिकारी व नेते अडकल्याची माहिती आहे. याच पार्श्वभूमीवर सामनाच्या अग्रलेखातून नेमके किती आणि कोणते नेते या प्रकरणात अडकले, किती मंत्र्यांना नारळ देण्यात येणार याची माहिती देण्यात आली. तर कोण आहेत ते 5 मंत्री? आजच्या अग्रलेखात केलेल्या दाव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. पावसाळी अधिवेशन महायुतीच्या नेत्यांच्या कारनामांमुळे चांगलंच गाजलं. पण या सगळ्यात ठळक ठरणारा मुद्दा म्हणजे हनी ट्रॅप. या ट्रॅपमध्ये बडे नेते मंडळी अडकल्याची माहिती आहे. दरम्यान मंत्रिमंडळातील 5 ते 6 मंत्र्यांना नारळ देणार असल्याचं बोललं जात आहे. तर कोण आहेत ते मंत्री पहा. यामध्ये संजय शिरसाट, योगेश कदम, माणिकराव कोकाटे, संजय राठोड व दादा भुसे या मंत्र्यांची नावे चर्चेत आहेत. तसेच हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या 5 पैकी काहींना घरचा आहेर देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. हे सविस्तर प्रकरण पाहता आपणास काय वाटते, या मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.